तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा स्वागत आहे माझ्या नव्या ब्लॉगमध्ये. आता मी आलो बालोमाची तर जुन्या वाड्याजवळ.
इथनं
जुन्या गावावर वाड्याजवळ
यो बघा,
खिडकीशी दाखव.
आलेलो आहोत.
यो बघा शकता, यो बघा,
बघू शकतो.
यो बघा
ग आधीच तर उतरा जुनी वाडा बघू बघायला काय जाते.
बालोमाचा जुना वाडा आहे इथं.
फोटो.
इथं बालोमा राहायचा.
बाबू मामा रावाचा या बघू.
हम्म.
चला जाऊया.
आतमध्ये जाऊ दे.
आता आम्ही आलो बालोमाच्या दर्शनाला. हे बघू शकता.
पण त्याच्यात कुंकू
तर चला, इथं काहीतरी खोबऱ्याचा व्यवसाय चालू आहे भंडाऱ्यामध्ये टाकायला. तर चला आता जाऊया आतमध्ये, बघू आतमध्ये व्हिडिओ काढून दिली तर बरी, नाही तर मग डायरेक्ट तुम्हाला बाहेर येऊन भेटेन. बघा इथं देऊळ आहे, तुम्हाला दाखवलं इथं देऊळ आहे. तर चला दर्शन झालं आहे, बघू शकता हे देऊळ. तर चला जाऊया. आता आम्ही बघू शकता बाहेर आहो. तर चला जाऊया. चालू झाला का बघू. तर मित्रांनो आता आम्ही आलो पण अगरबत्ती घ्यायला, बघू शकता. तर चला जाऊया. तर मी सगळं घेतलं आणि हिला फक्त अशीच इंट्रोसाठी दिलेली आहे. इंट्रो मी दिलेली आहे, दुसरा काही नाही. सगळा मिनी उचलला आहे, सगळा मिनी उचलला आहे, फक्त अगरबत्ती घेतली आणि तो मिनी घेतला. मी कॅमेरा चालू केला तो
हा, कॅमेरा काय पण खोटा बोल. हे बघ, कोणी
पाहिजे कोणी. हां बघ, हां म्हणजे मी आम्ही दोघं घेतले बोलते तो. मी कॅमेरा चालू केला तो
क्या बोला तूने?
मी कॅमेरा चालू केला ना तो माझ्याशी घेतला.
तुला घ्यायचे, त्या तुला घ्यायचे.
म्हणजे मी तितकं लक्ष नाही, म्हणजे मी काय करतो. चला इथं बालोमा येतो, बघू शकता. तिथून नाही तिथून तरी दर्शन घ्या. चला हा डोसा आलाय माझा, पाहिजे घ्या घ्या पाहिजे. तर चला खाऊया. आता मी निघलो जेवण घेऊन. तर चला आहे इथे. तर चला जाऊया. मी डोसा खालाय आणि यावी सगळ्यावी पावभाजी खाल्ली. पावभाजी काय पटली नाही, डोसा एक नंबर लागला. अगोदर मला काय मी वाचलो कटाळलेलो मी पावभाजी डोसा घेतला, पण डोस्याची टेस्ट भारी ती पावभाजी भाजी फक्त हे होती. त्यांची पद्धत काय. चला जाऊया आता. पण आता आम्ही कर्नाटकमध्ये आहो. बोर्डर टाकले आत्ताच आणि कर्नाटकमध्ये घुसलो. चला आता आम्ही पंढरपूरला आणि तशी आम्ही तापलेला होता, म्हणजे पार्किंग गाडी रूम बघता. आता जाऊया. इथं बघा डुक्कर कसं येते, सेम सेम टू सेम. तर काही हिने मग अशी माहीत पनवती लावली, चष्मा तुटला नाही, चष्मा तुटली माझी.
पप्पा ले ले
ही ऑटो रूम बघता बघूया काय होते. तर चला जाऊया. मी रूमा बघता, बघू शकता इथं रूमा बघता मी, बघू काय होतंय रूमा गावता का नाही.
माझं ब्लँकेट.
आता आम्हाला रूमा भेटलेल्या आहेत या, याच रूमा तुम्हाला दाखवलं त्याच फिक्स झाले. आणि काय बोला असं तरी काय काय मी करते हां.
ओके घे बस.
तर काय काहीच तेच रूमा फिक्स झालेले आहेत. बघूया.
दर्शन घेऊया.
मी grand entry grand grand entry.
बोलता नाही आहे.
चला जाऊ द्या जाऊ द्या, आतमध्ये पार्किंग आपली गाडी सेफ. जाऊ दे जाऊ दे, कसला भारी आहे बघा.
जाऊ दे बारे आज.
चोर ना तू. चला चला जाऊ दे.
तिकडे
माझी मम्मी खरंच राहते. हे बघू शकता आतमध्ये पार्किंग आहे.
बाबू साईड, काका साईड, नाना साईड.
आणि आता आम्ही आतमध्ये लोक आहेत म्हणून आम्हाला तापलो. तर आता आम्ही जाऊ. तर चला जाऊया फटाफट.
अशी पाणी दिसल, पाणी दिसल, पाणी दिसल अशी.
आणि काय असं काय पाहिजे सर. तर काही चला जाऊया आतमध्ये, गाडी लावूया आपण. आणि आता सरळ जाऊया दर्शनाला. तुम्हाला डायरेक्ट रूम मध्ये जाते, रूम बस दाखवते मी. मित्रांनो आता योगाला आणला असेल सोबत, तुला लागते का सोबत? तर चला आपल्या इथं मस्त की विट विट विठ्ठू माऊलीचा यो आहे. विठ्ठू माऊली आतमध्ये देऊळ आहे, म्हणजे बारकसा.
माणसं येत, माणसं येत.
हे पाणी बघा आईस, पाणी बघू शकता. आणि इथं देऊळ आहेत, इथं जायचं आहे. आणि उद्या बघू.
तिकडं तो देऊळ आहे ना तिकडं बोटिंग आणि इथनं टांगा करू
चला
आणि त्या काय त्या गाड्या त्या बसू.
हे असे मी मीम टाकते बघ त्याची अशी अशी बघला नाही हो. त्याच्या बघ कसली भारी मीम टाकते. तर चला काही जाऊया आता लोक. काय चला आता आपली गाडी इथं लावा लागते येऊ चला. आता आम्ही चाललो बॅग घेऊन वरती रूम नंबर दोन मध्ये. चल तिकडे असेल तिकडे असेल एकशे दोन हो का, एक ना दोन असेल हो का.
जेवला होता तो एकशे दोन.
येऊ आमचा रूम
आम्ही तुम्ही चांगला
ये दोन असते. अरे सांगू का धर्मशाळा पाहिजे.
ही आम्हाला ही आम्हाला
अरे कोणती येते सर, एकच आहे.
हा नाही पण तो
डोंबिवली
नको, आम्हाला पंढरपूरची पाहिजे.
दो पनवेल यो आपल्या इथूनच आहे ही रूम.
तरी आम्हाला पंढरपूरची पाहिजे, पंढरपूरची पाहिजे मला.
यो डोंबिवलीची रूम आहे आणि पंढरपूरची एक रूम आहे. आणि त्या आहे खाबा खाबालपाडा डोंबिवलीचीच आहे. तर खाबाल आ खाबा खाबालपाडा थांब दोन मिनिटं.
काय काय तो
तर काहीच इथून व्ह्यू बघू शकता तुम्ही, बाहेरचा व्ह्यू. ए बाबूलाईन बघ, ही घोडा बघू शकता काही घोडा एकशे दोन. इथंच राहा, इथंच राहा करताय. तर चला मित्रांनो, इथं रूम आहे दोन. तर मित्रांनो आता जाऊया खालती, अजून बॅग आहे ते घेऊन येतो. आणि सॉरी जर चुकी झाली, रूम खालता होता दुसऱ्या फ्लोअरवर होता, मला का दुसरा रूम, सॉरी मी स्टँडर्ड झाली. तर चला पहिले मला वाटलं इथं होतं, तर त्याच्यावरती आहे. आणि चला जाऊया आता, सामान घेत आहे सरळ दर्शनाला आहे. तर चला साबण विसरलो तर येशील, तर आता दुसरे साबण घ्यावा लागेल आणि साबण घेता आहो. आणि निघता जर तुम्हाला ब्लॉग आव आवडत असेल लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. आता तीनशे तीन आता तीनशे तीनशे पन्नास सबस्क्राईब झालेले आहेत आपलं पूर्ण. आता लवकर चारशे करा आणि पाचशे करून टाका. तर चला साबण घेऊया पहिले. आणि आता साबण घेते. चला ना आता दर्शनाला जाऊया. तर चला मित्रांनो, गणपती बघू शकता,
असणारा पांडुरंगचा राजा. येस
नवसाला पावणारा पांडुरंग गणपती बघू शकता काही, नवसाला पावणारे पांडुरंगाचा राजा ना, बरोबर आहे.
राजा येस.
चला त्या आम्ही आता शाळा लय डेव्हलप झाली पंढरपूर.
बायला कपडो
पाऊस कधी आलतो? सहा सहा ना सहा वर्ष आले असतील तेव्हा आलतो.
का
तवशी इथं आलोच नाही. तवशी इथं जेजूर बिजूर मग
सहा झाली. मामा असताना लॉकडाऊनच्या आधी आलतो एक.
लॉकडाऊन लागल्यावर लॉकडाऊनच्या आधी आलतो. हा मग बरोबर काहीच तितकंच. मित्रांनो आता दर्शन झाला सहा वाजता, सात सातला चढलो, साडेनऊ वाजलं, साडेनऊ वाजलं बघ.
सातला, नऊला, नऊ नऊला पण दर्शन घेतलं कम्प्लीट.
तीन तीन मिनिटं पुरे तुझा घड्याळ बोललेलीच ना कशी.
नाही आपण
साडेनऊ वाजता उतरलो ना, आता उतरलो, मोबाईल मोबाईल आयशीन ठेवलेला लॉकरला. पहिले मोबाईल घेतला, चप्पल बिप्पल घेतली आणि सरळ निघतो आता रूमवर. समोरच रूम आहे आमची. तर चला जाऊया आणि
आणि आणि काय
आणि काही नाही, मोबाईल बसूया. काय करायचं, जेव जेवण आता होईल. चला काय काय होतं? येऊ बघा, येऊ बघा.
ती बोलते का दादाने पैसे चोरी केलं.
दहा दहा पैसे. अरे तुम्ही तुझा पैसा जाऊ दे, तापा मी इथे करते, नंतर तुमची भेटते. तर मित्रांनो आता आम्ही आलो रूमवर आणि हो तुम्हाला रूमच नव्हती दाखवली. ती आश ही अशी आहे रूम, ही बघू शकता. आणि इथं जरासं बाथरूम दिलेला आहे, तो दाखवणार नाही. आणि इथं जरासा बारकुसा एक आरसा आहे. ठीक आहे, चालेल आपल्याला. पण आता खालती जेवण चालू आहे. जेवण झाल्यावर तुमची म्हणजे जेवल्यावर भेटते किंवा जेवण होताना तुम्हाला दाखवते मी. तर फिर काही नाही, चला जाऊया. मित्रांनो आता जेवण करूया, चला.